विठाला विठाला.
हो, आज आम्हाला एकत्र येण्याची काळाची गरज आहे महाराज. म्हणून तर आम्हाला हिंदू म्हणून मारल्या गेलं ना, हिंदू म्हणून मारलं ना. तुम्हाला तिथे विचारलं का सांगा ना, माळी आहे तुम्ही, कुणबी आहे, मराठा आहे, वंजारी आहे, पाटील आहे, हे विचारलं का? काय विचारलं? ज्या ज्या वेळेला आम्ही हिंदू या नावाखाली एकत्र येतो ना, महाराज क्षमा मागून बोलतो, ज्या ज्या वेळेला आपण हिंदू या नावाने एकत्र येतो ना, त्या त्या वेळेला मी जर स्वतःला हिंदू म्हणत असेल तर मी मी त्या ठिकाणी मराठा सुद्धा आहे, त्या वेळेला मी कुंभार सुद्धा आहे, त्या वेळेला मी वैश्य सुद्धा आहे, त्या वेळेला मी वंजारी सुद्धा आहे, त्या वेळेला मी चांभार सुद्धा आहे, त्या वेळेला मी ब्राह्मण सुद्धा आहे. आज जातीपातीच्या राजकारणामध्ये समाज अडकलाय, पाया पडतो. व्यासपीठावरून सुद्धा जातीपातीचं राजकारण करण्यात आलं महाराज, आणि लोकांनी खपवून घेतलं. कसं शक्य आहे हे लक्षात ठेवा. जो संप्रदाय सकलासी येथे आहे अधिकार म्हणणार आहे, तिथे जातीचं राजकारण हे कलंक होता. विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल.
हो, म्हणून तुका म्हणे जातीन जातीसाठी खावी, अजिबात माती खायची नाही महाराज, लक्षात ठेवा. फक्त आज आम्हाला एकत्र या नावाखाली येणं गरजेचं आहे. आम्ही हिंदू आहे, हिंदू म्हणूनच मारलं गेलं ना. हिंदू आहे का मारा गोळी, चड्डी काढून बघितल्या गेलं, लक्षात ठेवा. मग माझी वृत्ती अशी आहे, त्यांनी जर माझी प्रार्थना आहे, पटतं का बघा, त्यांनी जर आम्हाला हिंदू म्हणून मारलं असेल तर आपण सुद्धा खरेदी करताना हिंदू म्हणूनच खरेदी केलं पाहिजे, लक्षात ठेवा. ज्याच्या डोक्यावर नाही टिळा त्याच्यापासून खरेदी टाळा. हा? ही वृत्ती काय हरकत आहे, काय हरकत आहे, लक्षात ठेवा. सगळे धंदे त्यांचे, आपली क-, आपलं कमी प्रोडक्शन कमी, त्यांचं खपक हम दो हमारे दो आपलं, त्यांचं हम दो हमारे दहा. खोटं वाटेल जाऊन पहा. मी त्या पारनेर तालुक्यात एका मुसलमानाला पाच डझन पोर आहेत महाराज. किती? पाच डझन. हा, कारखाने वेगळे वेगळे आहेत, प्रोडक्शन सुरू. अवघडच आहे ना महाराज. बघा तुम्ही, सगळे धंदे त्यांचे. केले बेचेंगे भंगार बेचेंगे, फल बेचेंगे फुल बेचेंगे, देव आमचा उत्सव आमचे, आणि ते दोरे घालतात तोंडात आणि फुलं वाहतात. आणि आमचे येड्या <laughs> मोहम्मद भाई लय भारी बनाय, पहिले तर याला ठोकला पाहिजे घेऊन. काय वृत्ती आहे लक्षात ठेवा, कळत नाही. धंदे मराठी माणसाने व्यवसाय केलाच पाहिजे. एक सूत्र सांगून जातो जाता जाता, प्रचंड अमेरिकेतल्या व्यावसायिकाचं हे मत आहे. लोक म्हणतात व्यवसायामध्ये यश नाही. प्रत्येक व्यवसाय कुठलाही असू द्या, पान